नमस्कार मंडळी, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत. लहानेच काय मोठे पण कोबीची भाजी खात नाहीत. कोबी म्हणले की सगळ्यांना नकोसा वाटतो, पण आज आपण असा कोबीचा पदार्थ पाहणार आहोत की घरात शिल्लक कोबी कधीच राहणार नाही, इतका इतकी सुंदर डिश बनते या कोबीची. असा कोबी खाल्ल्यानंतर मुलांना टिफिनलाही न्यावासा वाटणारा हा असा कोबीचा पदार्थ आहे. इथं मी एक अर्धा कोबी घेतलेला आहे, तुम्ही पाहिजे तेवढा कोबी घेऊ शकता आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. कोबीचा डेट जाडसर भाग असतो तो काढून टाकून कोबी एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. मी कोबीवरचे खराब पानं काढून टाकून टाकलेले आहेत आणि हा असा कोबी बारीक चिरून घ्यायचा आहे. मधला देठाचा भाग फक्त काढायचा आहे आपल्याला आणि सगळा कोबी बारीक चिरून घ्यायचा आहे. छान अशा बतईनं किंवा चाकूनं म्हणा तुम्ही ही कोबी असा छान चिरला जातो, पटपट पटपट असा बारीक चिरला जातो. किसल्यानंतर थोडंसं जास्त पाणी सुटतं याला, किंवा मिक्सरला जरी बारीक केलं तरी पाणी भरपूर त्याचं तयार होतं. मग ते पाणी वाया गेल्यावर कोबी खाली काहीच शिल्लक राहत नाही, त्यामुळे कोबी शक्यतो बारीकच चिरून घ्यायचा आहे आणि थोडासा मोठा राहिला तरी तो सुंदरच लागतो, त्यामुळे होता होईल तितका कोबी बारीक चिरून घ्यायचा आहे आणि असा पटपट चिरला जातो. आणि असं एका मोठ्या याच्यामध्ये आपण भांड्यामध्ये कोबी घेतलेला आहे, अर्धा चमचा मिठाचं टाकून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं. आता याच्यात आपल्याला एकही थेंब पाण्याचा वापरायचा नाही, या कोबीला जेवढं पाणी सुटेल त्यातच आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घेणार आहोत, अद्रक, लसण, कोथिंबीर, थोडेसे धने घेणार आहे मी असेच कच्चे. अशा धन्यानं खूप चव लागते. धन्याच्या पूडपेक्षा असे जर मोठाड धने तुम्ही घेतले पदार्थामध्ये तर छान टेस्ट येते पदार्थाला. आणि कोथिंबीर तुम्हाला प्रमाण कमी जास्त तुम्ही इथं करू शकता, कारण कोणाला तिखट आवडतं कोणाला कमी. आणि हे अशी पेस्ट मिक्सरला करून घ्यायची आहे. आता इथं आपण थोडंसं मीठ टाकल्यामुळं कोबीला किसाला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, तेवढं पुरे होतं आपल्याला. आणि ही पेस्ट आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता इथं तुम्ही कांदा किंवा इतर भाज्यांचाही वापर करू शकता. मी कांदा किंवा इतर भाज्यांचा वापर केलेला नाही आहे. आता लाल मिरची आपण मगाशी हिरवी मिरची वापरलेली आहे, आता इथं लाल तिखट तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार पाहायचं आहे. आणि हळद, थोडे धनेपूड आणि थोडासा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. इथं तुम्ही चाट मसालाही वापरू शकता. आणि तीन चमचे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे, यानं मस्त कुरकुरीत खुसखुशीत होतात. आणि अर्धी वाटी बेसन पिठाची घेतलेली आहे. एवढं पीठ या अर्ध्या कोबीला पुरे होतं. आणि अशा पद्धतीनं चुरायचं की रबरबीत हे आपलं मिश्रण तयार झालं पाहिजे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. घट्ट पीठ झालं तर मग त्याचे असे कुरकुरीत वडे होत नाहीत आपले, आणि पातळ झालं तर जास्त तेल पितात. त्यामुळे या पद्धतीनं तुम्ही हे मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि जास्त काही पाणी सुटत नाही, एवढं एवढं पाणी पुरे होतं. आणि अशा पद्धतीने मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला गोल तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही याचे वडे करू शकता. आता हाताला थोडंसं तेल लावून आपण हे सगळे वडे गोल आकारामध्ये करून घेणार आहोत. अशा असे छोटे छोटे करून घ्यायचे, छान तळले जातात हे असे वडे आणि एकदाच केल्यामुळे तळायलाही सोपे जातात. आता एका पॅनमध्ये तेल आपल्याला गरम करून परत गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मग त्याच्यामध्ये हे वडे तळून घ्यायचे आहेत. जास्त जर कडक कडकडीत तेलात टाकले तर वरचा भागच तळला जातो ना, आतमध्ये तसंच गच्च पीठ राहतं, मग ते चांगले तळत नाहीत. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आणि छान असे वडे तळून घ्यायचे. थोडेसे वर आल्यासारखे झाले की पलटायचे आणि दुसरी बाजू तळून घ्यायची. अशा पद्धतीनं जर तुम्ही कोबीचे वडे मुलांना करून दिले तर खूप आवडीने खातात. मंचुरियनपेक्षा पण टेस्टी लागतात, हे सुंदर लागतात. मंचुरियनला थोडंसं सॉस हे ते हुडकावा लागतो, पण हे आपले साधे सिंपल वडे आपले तयार होतात, त्याच चवीचे लागतात, सुंदर आणि टेस्टी बनतात. रेसिपी आवडली तर एक लाईक करायला विसरू नका, मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटत राहतील आणि अशा साध्या सोप्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.